स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेस, बुलंद आवाज.
नमस्कार, स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसमध्ये मी जी डी रोकडे आपले सहर्ष स्वागत करीत आहे आणि आत्ता बातमी आहे बुलढाणा शहरातून. आज बुलढाणा शहरामध्ये स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेस या लोकप्रिय होत चाललेल्या वृत्तवाहिनीचा तृतीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चला तर त्या संदर्भात सविस्तर बातमी जाणून घेऊया. काल रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक बुलढाणा येथे आयोजित स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेस वृत्तवाहिनीचा तृतीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसचे संपादक ॲडव्होकेट सचिन झनके सर, तर प्रमुख उपस्थिती संपादक मंडळाचे अध्यक्ष श्री बी एस वानखडे सर, तसेच संपादक मंडळाचे सुरेश भाऊ गुरचळ, सहसंपादक अमोल वैद्य, तर कार्यकारी संपादक निलेश मेंढे, संपादक मंडळाचे सल्लागार प्रमोदजी सोंदळे, महाराष्ट्र राज्य पहुरकर, राजूभाऊ मुंडे विदर्भ चीफ तसेच कार्यक्रमाचे आयोजक तथा बुलढाणा प्रतिनिधी गोपालजी एंगड आदी प्रति पदाधिकारी मंचकावर उपस्थित होते.
कुठलीच गेली पाहिजे, पत्रकार असा पाहिजे. तर त्या हिशोबाने तुम्ही संपादकांना कसं तुम्ही वरदन द्याल, जेणेकरून तुम्हीही तुमचं आर्थिक नियोजन तुम्ही कराल आणि संपादकाला तुम्ही दोन पैसे कमवून द्याल, तुमचा आर्थिक फायदा होणारच आहे. तरी माझे दोन शब्द संपवतो. कुठलीच गेली पाहिजे, पत्रकार असा पाहिजे. तर त्या हिशोबाने तुम्ही संपादकांना कसं तुम्ही वरदन द्याल, जेणेकरून तुम्हीही तुमचं आर्थिक नियोजन तुम्ही कराल आणि संपादकाला तुम्ही दोन पैसे कमवून द्याल, तुमचा आर्थिक फायदा होणारच आहे. तरी माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रसंगी स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसच्या जुन्या सर्व प्रतिनिधींचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. तसेच तृतीय वर्धापन दिनानिमित्त उपस्थित झालेल्या सर्व प्रतिनिधींचे संपादक मंडळाने शब्दसुमनाने स्वागत केले. त्याचबरोबर स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेस वृत्तवाहिनी ही तीन वर्ष पूर्ण करून चौथ्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना मुख्यतः सर्व प्रतिनिधींच्या सहकार्याने शक्य झाले. आतापर्यंत स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेस ही लोकप्रिय होत चाललेली वृत्तवाहिनी तब्बल दोन लक्ष दर्शकापर्यंत पोहोचली असून सर्वांसाठी गौरवाची, अभिमानाची बाब होय, असे प्रतिपादन स्टार भारत एक्सप्रेसचे संपादक ॲडव्होकेट सचिन झनके यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. संपादकीय मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि योग्य ते मोलाचे मार्गदर्शन करून आलेल्या नवीन प्रतिनिधींच्या नियुक्त्या करून भावी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. यामध्ये प्रामुख्याने शारदा पवार, अरुणा खंडागळे, रतन भगत, महेंद्र कराळे, संतोष गिर्रे आदी प्रतिनिधींचा यामध्ये समावेश आहे. या प्रसंगी प्रतिनिधी गजानन रोकडे, विजय घोडे, उषाताई इंगळे, नंदा विधाते, भगवान पाखरे, हरिदास इंदोरे, रामा इंदोरे, दीपक माळी आदी प्रतिनिधी आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन गोपालजी एंगडे यांनी केले, तर उत्कृष्ट आभार प्रदर्शन जी डी रोकडे यांनी करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.